नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोक दिवसभर व्यस्त राहील. जबाबदाऱ्या वाढतील. कौटुंबिक सुख आणि शांती ही तुमची प्राथमिकता असेल. अनुभवी व्यक्तीचा सहवास सकारात्मक ऊर्जा वाढवेल. रखडलेल्या प्रकल्पाचे काम सुरू होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर विशेष प्रकल्प साध्य करू शकाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विरोधकांमुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. कर्जाचे व्यवहार करू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत आणि आरोग्याबाबत निष्काळजीपणा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवू शकतो. आजचा उपाय, आज प्रभू रामाचे दर्शन घ्या. वृषभ राशी. या राशीच्या लोकांचे जुने वाद मागे ठेवले जात आहेत. तुम्हाला मनःशांती मिळेल, पण तुम्हाला धीर धरावा लागेल. लक्षणीय बदल होऊ शकतात, ज्याचा अवलंब करणे आवश्यक आहे. नव्या दिशेने पुढे जाण्याची वेळ आली आहे. कोणाचा तरी सल्ला उपयुक्त ठरेल. प्रवासाची शक्यता आहे, जे मानसिक ताजेपणा देईल. कठीण परिस्थितीतून मार्ग काढाल. तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा, अनिश्चिततेला घाबरू नका. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या योजना जगासमोर उघड करू नका. केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज पाठदुखी आणि सांधे समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी महत्त्वाच्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. तुमच्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. तुमचा सन्माननीय भाषेचा वापर इतरांना प्रभावित करेल. वैयक्तिक गुंतवणुकीसोबतच कुटुंब आणि समाजाशी संबंधित कामांमध्येही हातभार लावा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मोठ्या स्पर्धेला सामोरे जावे लागेल. काही विशेष बदल करण्याचीही गरज आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अपचन आणि ॲसिडिटी सारख्या समस्यांनी तुम्ही हैराण व्हाल.
आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचा संमिश्र दिवस राहील. योजनांवर काम करण्यात अडचणी येतील. त्यांच्याकडे वेळीच लक्ष दिल्यास यश मिळेल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला भावांचे सहकार्य मिळेल. खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांना लाभदायक संधी मिळतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस मन प्रसन्न आणि आनंदी ठेवणारा आहे. राजकीय व सामाजिक कार्याकडे तुमचा कल वाढेल. राजकीय संपर्क देखील तुम्हाला काही शुभ संधी प्रदान करतील. उधार दिलेले कोणतेही पैसे परत केले जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर काही जबाबदारी येऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात उत्पन्नाचे रखडलेले साधन सुरू होईल. जर तुम्ही व्यवसायात काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते कार्यान्वित करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ॲलर्जीमुळे घसा खवखवणे, खोकला, सर्दी अशा तक्रारी असतील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचे एक पद्धतशीर दैनंदिन दिनचर्या करून आपण मानसिक आणि शारीरिकरित्या तणावमुक्त अनुभवाल. कौटुंबिक समस्या दूर होतील. तुम्ही तुमच्या इतर कामांवरही लक्ष केंद्रित करू शकाल. सामाजिक उपक्रमातही हातभार लावा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक विपणन आणि जाहिरातीशी संबंधित क्रियाकलाप वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे विस्तार योजनांना बळ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी सावधगिरीने आणि हुशारीने वागणे आवश्यक आहे. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. सखोल विचार करून रणनीती आखणे आवश्यक आहे. तुम्ही एखाद्याच्या फसवणुकीचे किंवा फसवणुकीचे बळी होऊ शकता, म्हणून सत्य आणि भ्रम यात फरक करायला शिका. तुमच्या योजना गुप्त ठेवा, कारण कोणीतरी तुमचा गैरफायदा घेऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसायात संयम बाळगा. कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा भागीदारीचा निर्णय घेण्यात घाई करू नका. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्य उत्तम राहील. फक्त तुमची दिनचर्या आणि विचार सकारात्मक ठेवा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांच्या संयमाची परीक्षा होऊ शकते. भूतकाळात केलेल्या कामाचे परिणाम हळूहळू समोर येतील. तुमच्या कामावर आत्मविश्वास ठेवा. जुन्या गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. नवीन योजनांवर विचारपूर्वक काम करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी रागाच्या भरात बॉस आणि अधिकाऱ्यांशी संबंध बिघडू नयेत. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात गुंतवणूक करण्यापूर्वी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यापूर्वी सखोल विश्लेषण करावे लागेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला ऊर्जेची कमतरता जाणवू शकते. शरीराला पुरेशी विश्रांती द्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. धनु राशी. आज या राशींच्या लोकांनी सावधगिरीने आणि हुशारीने वागणे आवश्यक आहे. कोणतीही माहिती आंधळेपणाने स्वीकारू नका. प्रत्येक गोष्टीच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न करा. काही लोक तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ शकतात, त्यामुळे तुमच्या योजना गोपनीय ठेवा. काही जुनी समस्या पुन्हा मनाला अस्वस्थ करेल, परंतु परिस्थिती संयमाने हाताळा. तुमची ऊर्जा योग्य दिशेने लावा, भरकटणे टाळा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध राहा. कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प आणि जबाबदाऱ्यांना सामोरे जाण्याची संधी मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला शारीरिकदृष्ट्या चांगले वाटेल. तुमच्या आत ऊर्जेची लाट असेल.
आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिक व्हा. तुमच्या योजना कोणाशीही शेअर करू नका. व्यत्यय येऊ शकतो. उणीवा ओळखा आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. संबंध सौहार्दपूर्ण ठेवण्यासाठी मित्र आणि नातेवाईकांसाठी थोडा वेळ काढा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदारांनी सहकाऱ्यांशी समन्वय ठेवावा. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातही काही चढउतार येतील, परंतु लवकरच परिस्थिती तुमच्या अनुकूल होईल. त्यामुळे तुमच्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज गॅस आणि अपचनाच्या समस्येमुळे पोटाशी संबंधित समस्या असू शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना गूळ अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी इच्छेनुसार काही काम केल्याने व्यस्त दिनचर्येतून आराम मिळेल. रोजगाराच्या ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्याचा तरुणांनी लाभ घ्यावा. वित्तविषयक कार्यात केलेले प्रयत्न योग्य परिणाम देतील. कोणताही वाद किंवा समस्या शांततेने सोडवा. काही खर्च अचानक उद्भवू शकतात ज्यामुळे बजेट विस्कळीत होईल. दुसऱ्याची जबाबदारी घेतल्याने तुम्ही तणावाखाली राहू शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आज चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज असंतुलित आहारामुळे तुम्हाला पोटदुखी आणि गॅसचा त्रास होईल. आजचा उपाय, आज गणपतीला फुले, नारळ अर्पण करा आणि दिवा लावा. मीन राशी. आज या राशीचे लोकांचे उत्पन्नात घट होऊ शकते. मुलांकडून त्रास होईल आणि कामाच्या ठिकाणी विरोधकांचा सामना करावा लागेल. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. जुन्या ओळखींची भेट होऊ शकते. संध्याकाळी पैशाची चांगली आवक होईल. वैवाहिक संबंध निर्माण होतील. तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला आनंद मिळेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमची सहानुभूती आणि समजूतदारपणा टीमवर्कमध्ये सर्वांना जोडून ठेवेल. कामाच्या ठिकाणी महिला सहकाऱ्यांकडून तुम्हाला फायदा होईल.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला काही विशेष व्यवसाय माहिती मिळेल, ज्याचा फायदा होईल. तुमचे संपर्क मजबूत करा. आर्थिक स्थिती सुधारेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत फार निष्काळजी राहू नका. किरकोळ समस्या असल्यास त्वरित उपचार घ्या. आजचा उपाय, आज गणपतीला लाल वस्त्र अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.